श्री स्वामी समर्थ. तर शास्त्रानुसार दररोज देवीला वेगवेगळे नैवेद्य अर्पण केले जातात. 9 दिवस देवीच्या 9 रूपांना आवडणारा नैवेद्य आवर्जून दाखवला जातो. नवरात्रीच्या 9 दिवसात देवीला कोणते नैवेद्य अर्पण करावेत, चला जाणून घेऊया. नवरात्री 2025 शारदीय नवरात्र 22 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. या नवरात्र उत्सवात भाविक पूर्ण भक्तीने उपवास करतात आणि देवीच्या 9 रूपाची पूजा करतात. शास्त्रानुसार दररोज देवीला वेगवेगळे नैवेद्य अर्पण केले जातात. उपवास असो वा नसो, 9 दिवस देवीच्या 9 रूपांना आवडणारा नैवेद्य आवर्जून दाखवला जातो. तेव्हा नवरात्रीच्या 9 दिवसात कोणत्या दिवशी कोणता नैवेद्य अर्पण करावा हे जाणून घेऊया. तर पहिला दिवस आहे आई शैलपुत्री. नवरात्रीची सुरुवात देवी शैलपुत्रीच्या पूजेपासून होते. असे मानले जाते की या दिवशी देवीला तूप अर्पण केल्याने भक्तांना आनंद, सौभाग्य आणि आरोग्य लाभते. तर दुसरा दिवस आई ब्रह्मचारिणी. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. तिला साखर किंवा मिश्री अर्पण करणे शुभ मानले जाते. यामुळे आयुष्य वाढते आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. नंतर तिसरा दिवस आई चंद्रघंटा. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटा यांची पूजा केली जाते. देवीला प्रसन्न करण्यासाठी तिला दुधापासून बनवलेले मिठाई, खीर किंवा बर्फी अर्पण केली जाते. यामुळे जीवनातील दुःख आणि संकटे दूर होतात असे मानले जाते. नंतर चौथा दिवस आई कुष्मांडा. नवरात्रीचा चौथा दिवस देवी कुष्मांडा यांची पूजा केली जाते. या दिवशी तिला मालपुवा अर्पण करणे शुभ मानले जाते आणि भक्तांना बुद्धी आणि विवेकबुद्धी लाभते असे मानले जाते. पाचवा दिवस स्कंदमाता. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेची पूजा केली जाते. या दिवशी देवीला केळी अर्पण केल्याने कुटुंबात शांती आणि आनंद मिळतो, तसेच मुलांशी संबंधित चिंता दूर होतात. नंतरचा दिवस आहे सहावा आई कात्यायनी. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला मध अर्पण केल्याने समृद्धी आणि सन्मान मिळतो असे म्हटले जाते. नंतरचा दिवस आहे सातवा आई कालरात्री. नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवशी गूळ किंवा गुळापासून बनवलेले पदार्थ अर्पण केल्याने भय आणि त्रास दूर होण्यास मदत होतात असे सांगितले जाते. नंतरचा दिवस आहे आठवा दिवस महागौरी. नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. या दिवशी नारळ किंवा नारळापासून बनवलेले मिठाई अर्पण केल्याने आनंद, समृद्धी आणि सौभाग्य मिळते. नंतरचा दिवस नववा आई सिद्धदात्री. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला हलवा, पुरी आणि चणे अर्पण केल्याने वर्षभर यश आणि समृद्धी मिळते असे मानले जाते. तर मंडळी, तुम्ही देखील या नवरात्रीमध्ये देवीला आवडणारा नैवेद्य अर्पण करा आणि देवीची कृपा मिळवा. तर तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.